नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळामार्फत अनुदान योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत 50,000 रुपयांपर्यंत प्रकल्प गुंतवणूक असलेल्या व्यवसायांना आर्थिक मदत दिली जाते. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या अनुदानाची योजनेची उद्दिष्टे. बांधवांनो, या योजनेअंतर्गत 10,000 रुपये किंवा 50% अनुदान महामंडळाकडून दिले जाते. उर्वरित 50% कर्ज राष्ट्रीयकृत बँकाकडून दिले जाते. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि नवबौद्धांना आर्थिक मदत दिली जाते. या योजनेअंतर्गत प्रकल्प गुंतवणूक असलेल्या व्यवसायांना आर्थिक मदत दिली जाते. बांधवांनो, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाकडून SC प्रवर्गातील लघु किंवा व्यवसाय सुरू करू इच्छित लाभार्थ्यांना कृषी, पशुपालन, कुक्कुटपालन, ब्युटी पार्लर, हस्तकला, कापड आदी व्यवसायांसाठी कर्ज दिले जात असल्याची माहिती देण्यात येत आहे. बांधवांनो, 50% अनुदान योजनेसाठी प्रकल्प मर्यादा 50,000 रुपयापर्यंत आणि प्रकल्प मर्यादेच्या 50% किंवा जास्तीत जास्त 10,000 रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येते व उर्वरित रक्कम बँकामार्फत देण्यात येते. बँक कर्जावर बँकेच्या नियमाप्रमाणे व्याज आकारण्यात येते. बांधवांनो, 50,000 रुपयांपर्यंत प्रकल्प गुंतवणूक असलेल्या व्यवसायांना आर्थिक मदत दिली जाते आणि या योजनेअंतर्गत 10,000 रुपये किंवा 50% अनुदान महामंडळाकडून दिले जाते. आणि या योजनेचे पात्रता निकष कोणते आहेत याबद्दलही आपण माहिती घेऊ. बांधवांनो, अर्जदार हा अनुसूचित जातीय नवबौद्ध संवर्गातील असावा. त्याचे वय 18पेक्षा जास्त असावे. राज्य मंडळाच्या योजनेसाठी उत्पन्नाची मर्यादा 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसायला हवी. केंद्रीय मंडळाच्या योजनेसाठी उत्पन्नाची मर्यादा 3 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. अर्जदार हा मंडळाच्या कोणत्याही योजनांचा थकबाकीदार नसावा. या योजनेसाठी 50% अनुदान आहे आणि 50% कर्ज राष्ट्रीयकृत बँकेकडून दिले जाते. आणि या योजनेअंतर्गत 10,000 रुपये किंवा 10,000 रुपये किंवा 50% अनुदान महामंडळाकडून दिले जाते.